पुढची बातमी साताऱ्याची. सातारा नगरपालिकेची निवडणूक रंजक होणार आहे. पन्नास नगरसेवक पदांसह नगराध्यक्ष पदाकरताही निवडणूक चुरशीची होती आहे. यात नगराध्यक्षपद मिळवण्याची रस्सीखेच भाजप अंतर्गत सुरू झाल्याचं चित्र बघायला मिळतंय. नगराध्यक्षपद उदयनराजे गटाकडे जाणार की शिवेंद्रराजे गटाकडे जाणार या प्रयत्नात अजून भाजपमधील एकाही उमेदवारानं उमेदवारी अर्जच भरलेला नव्हता. उमेदवारी अर्ज भरण्याची तारीख अगदी अंतिम म्हणजे आजच्या दिवशी शेवटची तारीख आली आहे. तरी नगराध्यक्षपद मिळवण्याकरता दोन्ही राज्यांनी दोन्ही राजांनी जोरदार फिल्डिंग लावल्याचं चित्र आहे. खासदार udayanraje bhosale यांच्याकडून संग्राम बर्गे आणि काका धुमाळ यांचं नाव चर्चेत आहे. तर मंत्री shivendra raje bhosale यांच्याकडून अविनाश कदम आणि अमोल मोहिते यांची नगराध्यक्षपदाकरता उमेदवारीसाठीची नावं पुढे येताना दिसत आहेत. यामुळे सकाळी नगराध्यक्षपद कोणाकडे जाणार आणि निवडणूक लढवण्याचा कोणता फॉर्म्युला ठरणार यावरून आज पडदा उठेल, कारण आज शेवटचा दिवस आहे. आजचा तीन वाजेपर्यंतचा अर्ज भरावाच लागणार आहे, कोणाचाही तो भरलेला जावा. बंडखोरी टाळण्याकरता दोन्ही राजे यांनी खेळलेली ही खेळी किती यशस्वी होते हे बघावं लागेल. पण शिवसेनेला दोन्ही राजेंकडून युतीबाबत कोणताच प्रतिसाद न मिळाल्यामुळे शिवसेना सुद्धा त्यांचं स्वतंत्र पॅनल सातारा नगरपालिकेमध्ये उभं करणार आहे. त्यांच्या पक्षाकडून किती अर्ज भरले जात आहेत हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. आमचे प्रतिनिधी सचिन यांच्याशी आपण अधिक बोलूया. सचिन, काय सांगाल, दोन राजेंमध्ये त्यांच्या त्यांच्याच नावाची चुरस बघायला मिळते आहे. उदयनराजे पण दोन नावांविषयी आग्रही आहेत आणि इकडे शिवेंद्रराजे सुद्धा. काय होऊ शकेल, काय सांगाल?
अगदी बरोबर आहे. खरं पाहायला गेलं तर नगराध्यक्ष पदासाठी भाजप अंतर्गतच स्पर्धा असल्याचं एकूण चित्र पाहायला मिळतंय. या ठिकाणी अगोदर महायुती एकत्र लढेल असं चित्र होतं, मात्र भाजपनं स्वतंत्र या ठिकाणी निवडणूक लढवल्याचं लढवण्याचं ठरवल्यानंतर या ठिकाणी भाजपमध्ये जे दोन्ही राजे आहेत, खासदार udayanraje bhosale आणि जे मंत्री आहेत सार्वजनिक बांधकाम मंत्री shivendra raje bhosale यांच्यामध्ये ज्या नगराध्यक्ष पदासाठी रस्सीखेच असल्याचं पाहायला मिळतंय. ते उदयनराजेंच्या बाजूचे जे उमेदवार आहेत, जे चर्चा त्यांच्या नावांची आहे, ते म्हणजे एक संग्राम बर्गे आहेत आणि काका धुमाळ, हे दोन नावांची चर्चा उदयनराजेंच्या बाजूने आहे. तर मंत्री शिवेंद्रराजे यांच्या गटामधून जी चर्चा आहे ती म्हणजे माजी उपनगराध्यक्ष अविनाश कदम यांच्या नावाची चर्चा आहे आणि अमोल मोहिते यांच्या नावाची सुद्धा चर्चा आहे. या चारी मधला या ठिकाणी नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कोण असणार हे खरं तर आज दुपारीपर्यंत आपल्याला कळेल. मात्र सगळ्यात महत्वाचं म्हणजे आतापर्यंत जी रस्सीखेच सुरू होती ती नगराध्यक्ष पदावरून सुरू होती आणि आता फॉर्म्युला जो ठरलाय निवडणूक लढवण्याचा तो बावीस उदयनराजे गटाला, बावीस शिवेंद्रराजे गटाला आणि सहा जे भाजपचे मूळ जे उमेदवार आहेत त्यांना सहा या ठिकाणी जागा देण्यात येतील असं सुद्धा एकूण चर्चा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते.
बरोबर. हम्म हम्म नक्की सचिन, नक्की सचिन, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.
शिवसेना ही स्वतंत्र पॅनल उभं करणार आहे, कारण शिवसेनेला काही पर्यायच उरलेला नाही. शिवेंद्रराजे आणि उदयनराजे यांच्याच गटाने दोन दोन उमेदवार यापैकी कोण असं ठरत नाहीये, तर मग शिवसेना शिवसेनेने स्वतंत्र पॅनल उभं केलेलं आहे. पण आता या दोघांनी वेगवेगळी नावं जी सांगितलेली आहेत ती त्यांची खेळी आहे का की गटबाजी होऊ नये याकरता हे सुद्धा बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. मुक्ताईनगरमधून बातमी. मुक्ताईनगर नगरपंचायतीची निवडणूक मोजक्या चार पाच जागांवर लढवणार असं समोर येत आहे. कदाचित निवडणूक लढवणार सुद्धा नाही आता एकनाथ खडसे म्हणाले. निवडणुकीबाबत एकनाथ खडसेंनी असं मोठं विधान केलेलं आहे. शरदचंद्र पवार पक्षाच्या राष्ट्रवादी काँग्रेसने मुक्ताईनगरमध्ये निवडणूक लढणार की नाही या संदर्भात संभ्रम असल्याचं बघायला मिळतंय, तसं एकनाथ खडसे तरी म्हणालेले आहेत. मुक्ताईनगरमध्ये चार ते पाच जागा आम्ही निवडू, म्हणजे निवडणूक त्याची लढवू आणि कदाचित आम्ही निवडणूक लढवणार सुद्धा नाही असं एकनाथ खडसे म्हणाले. भाजपला रोखण्याकरता साताऱ्याच्या कराडमध्ये राजकीय खलबतं सुरू आहेत. काँग्रेसचे नेते माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण दिल्लीवरून परतले. साताऱ्यामध्ये महाविकास आघाडीसोबत राष्ट्रवादी शिवसेना एकत्र येण्यावर आज शिक्कामोर्तब होणार आहे. याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे की शिक्कामोर्तब होतं काय, कराड संदर्भात नेमकं काय होतं. भाजपला एकाकी पाडण्याकरता बैठकांचा धडाका सुरू आहे. भारतीय जनता पक्षाला रोखण्याकरता महाविकास आघाडीसोबत महायुतीतील शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस तसंच मनसेसह इतर घटक पक्ष सुद्धा असणार आहेत असं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी जाहीर केलं.
ते जिथं नगरपालिका, नगर परिषद आहे, नगरपंचायत आहे, तिथं सगळीकडे पॅनल उभं राहील अशा प्रकारची परिस्थिती आहे. काही ठिकाणी आम्ही भाजप सोडून सगळीकडे आघाडी करण्याची भूमिका घेतलेली आहे. त्याच्याबद्दल स्थानिक पातळीवर त्या चर्चा झालेल्या आहेत आणि मला वाटतं की तशा चर्चा पूर्ण होऊन एकमताने आम्ही पॅनल सगळीकडे उभे करू.
समविचारी नाही आहे, ते समदुःखी लोक ज्यांना कुठंच सत्तेमध्ये स्थान मिळू शकत नाही अशी लोकं फक्त ज्यांना असं वाटतंय की भारतीय जनता पार्टी भक्कम होते असं असूयेपोटी कोण हो-, एकत्र होऊ शकतं का ह्याचा तो प्रयत्न आहे. मला आपण सांगा की तुमचं चिन्ह काय आहे, तुमचा विचार काय आहे, हे तुम्ही निश्चित केलं पाहिजे. आणि मग पक्षाच्या चिन्हावर निवडणूक झाली तर त्याला मैत्रीपूर्ण लढत म्हणायची. पक्षाच्या चिन्हावर निवडणूक होणार आहे का? दुसरा जी बाजू आहे ती पक्षावर लढवणार आहेत का?